आणि बाबाला प्रणाम करतो. प्रणाम. महात्यागी बाबा प्रणाम. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा नागपूर उमरेड अंतर्गत आज श्रीमान्य नंदुभाऊ भट यांच्या निवासस्थानी 45 दिवसाचे त्यागाचे कार्य संपून आज 42व्या दिवशी त्यांचे त्यागाचे कार्य संपून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसे आमची लाडकी वाराणसी आई, आईला प्रणाम. आजच्या चर्चा बैठक अध्यक्ष श्रीमान्य सुभाष भाऊ बुरट यांना माझा नमस्कार. श्रीमान्य सचिन भाऊ कुंडे यांना माझा नमस्कार. सेविका आणि बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. खूप अनमोल मार्गदर्शन झाले. खूप ऐकूशा वाटते, सांगूशा वाटते, पण वेळेचंही भान ठेवावं लागते. कारण वेळ आपण 4, 4:30 वाजता संपून म्हणलं, 5 वाजून राहिले. आणि चर्चा बैठक म्हणलं तर खरोखरच आपल्याला खूप अनमोलाचे ऐकायला मिळतात. पण असा काही विषय नव्हता चर्चा बैठक घ्यायचा, कारण श्रीमान्य नंदुभाऊ भोले आपला भट मग आणि यांना विचारली विनंती प्रार्थना, असं वाटे आज आपण वर्ष 2 होऊन आले, मार्गात आले, पण असं वाटे का आजपर्यंत आपण यांना काहीच शिकवलं नाही. बाबांनी सांगितलं अडाणी चालते, पण विनंती प्रार्थना करता आली पाहिजे. कारण आपल्या दुःखाच्या पातळ्या सांगायच्या, आपल्याला कोणाचं उसनंही नाही घ्यायचं, कोणाचं चुकलंही नाही सांगायचे. आपल्या जीवनामध्ये जे काही घडते हेच सांगायचं आहे. पण आपण चर्चाकडे जात नाही, त्याच्यामुळे त्यांना काही कळत नाही. पण आता समोर नंदुभाऊ किशोर भट यांनी समोर चर्चा बैठकीचा जाण्याचा प्रयत्न केले पाहिजे. जोपर्यंत हा चर्चा बैठकीत जाणार नाही, तोपर्यंत मार्गाविषयी त्याला काहीच कळणार नाही. कारण तो अनेक मध्ये असताना खूप दुःख होते. असे दुःख होते का तो पैशानी बर्बाद झाला. वैद्यवाल्यांतर त्रासून गेला, डॉक्टर उपचार केले तरी त्रासून गेला, पण समाधान मिळालं नाही. कधी कधी का होतं, आपण मार्गात येतो, मार्गात आल्यानंतर पण तत्व शब्द नियमानं वागत नाही. कारण बाबांनी हा मार्ग फुकटाचा दिलाय, फुकटाचा मार्ग दिला. तत्व शब्द नियमानं वागण्याचाही मार्ग आहे. पण आम्ही काय करतो, मार्गात आल्यानंतर खूप चुका करतो. हा चुका आपण आपल्या मार्गदर्शकापर्यंत जाऊ शकत नाही. आपण कार्य घेतो आणि त्या कार्यकर्त्याला काहीच सांगत नाही. दुःख वाढते, त्याच्यामुळे तो पैशानी बर्बाद झाला. म्हणून त्यासाठी आपल्याला बाबांनी दिलेलं तत्वशब्द नियम आहे, त्या नियमानं वागावं आणि आपलं कुटुंब सुखी बनवणार नाही तोपर्यंत समाधानी मिळणार नाही. कारण बरेचसे सेवक पाहतो आपण, कुटुंबामध्ये नियमाचं पालन करत नाही. कुटुंबात एकता करा, मुलगा, मुलगी, पत्नी, पती, खरोखर आपण चारही लोकांना एकता करून आपण एका भगवंताचे कार्य केले, खरोखरच आपण क्षणामध्ये दुःख दूर होते. की बाबा तुमचे शब्द आहे. त्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे? तत्व शब्द नियमाची गरज. म्हणून आज नंदुभाऊ भट हा मार्गात आले, सुखी झाले आणि त्यांना सांगता येत नाही की समोर नेहमी चर्चापुरीला जाण्याचे प्रयत्न करावा. त्याला भगवान बाबा हनुमानजी आणि महानत्यागी बाबा जुमदेवजी त्यांना सद्बुद्धी देतील, त्यांच्या कुटुंबाला सद्बुद्धी देतील आणि त्यांचं जीवन सुखी होईल. आता आपला गजानन भटने सांगितलं दहा घणे बापूची घटना खरोखरच आहे. तो दारू पिऊन होता आणि त्याला बांधून ठेवत होते आणि त्यांच्या उरावर बसत होते. पण कधी कधी का होते, काही काही अनुभव बाबाचे सेवक आपण त्याला कळत नाही, कारण तो दारू पिऊन आहे. त्याला आपण एखाद्याला विचारलं, दारू पिऊन आहे, त्याला काय करायचं नाही, दारू पिऊन आहे, त्याला तीर्थ वगैरे द्यायचं नाही. पण बाबांनी तसं नाही केलं. दारू पिऊन आहे त्याला दूर नाही केलं, बाबांनी जवळ केलं. माझ्यापर्यंत त्यांनी फोन केला आणि सांगितलं, त्यांच्या कुटुंबात पहिले विचारा, हा परमात्मा एक मार्गाने जायचं आपल्याला, त्यांना विचारा पहिले. त्यांनी अनुभव घेतला, आम्ही या मार्गामध्ये येतो. दारू पिऊन होता, दारू पिऊन आल्या, दारू पिऊन होता, आमच्याच कुटुंबाला हा बाबाचा अनुभव घेतलं आला पाहिजे, त्यासाठी त्यांनी तीर्थ बनवलं. तीर्थ बनवलं, 2 मिनिटामध्ये त्याचं भूत सैतान कुठं गेलं, सुखी झालो. दादाच्या बाबांनी सुख दिलं. सुख दिल्यानंतर आपण कसं राहिलं पाहिजे? आपण बाबाच्या आदेशाप्रमाणे कार्य घेतले पाहिजे आणि आपल्या कुटुंबामध्ये एकता करून आजूबाजूले एखादी सेवक भेटला, नमस्कार म्हणजे हाच खरा बाबाचा चमत्कार आहे. आपण का करतो? सेवकामध्ये बोलत नाही, राग मानतो, हे चुकीचं आहे. आपल्यावर दुःख आहे, आपलं दुःख कसं दूर होईल? एखादी महान त्यागी बाबा तुमचा सेवक मिळाला, सेवकी मिळाली, तुम्ही नमस्कार घ्या, तुमचा खरा चमत्कार आहे, तुमचं दुःख दूर होईल. हे महान त्यागी बाबा तुमचे शब्द आहे. आता मी खूप अनेक मध्ये असताना खूप दुःखी होतो. दुःख सांगतो म्हणलं, माझं दुःख एक दिवसात संपत नाही. पण मी नेटकं सांगतो, अनेक मध्ये असताना मी शेतामध्ये जात होतो, 4 दिवस दिवसाची आणि 4 दिवस रात्रीची. तर रात्रीची लाईन 1 वाजता आली, दिवाळी उद्याची, गाई गोधन म्हणजे दिवाळी. आता मी म्हणलं रातभर रातभर वरी करतो, दुसऱ्या दिवशी आपल्या दुकानात बसतो. सकाळी सकाळी काय झालं, रातभर पाणी दिलं आणि सकाळी दिवस निघाला. चावलं मलाही कळत नव्हतं. आणि अशी अंगार आहे आणि पाय मोजूला होऊन गेलो. वावरातून मोठ्या मुश्किलनं मी घरी आलो. घरची पत्नी म्हणाली, का झालं तुम्हाला? मी म्हणलं, पाण्यामध्ये का डसलं मला कळत नाही. तर खूप लढत होतो मी गाईसारखा. लढत असताना आजूबाजूचे लोक जात होते. एक आमच्या गावचा व्यक्ती टाकून देतो आणि तुमचा इच्छू म्हणजे कमी होऊन जाईल. तो इच्छू त्यानं असा चढवला तर तुम्हाला सांगू तर का, गाईसारखा हो. आज 7 वाजतापासून 4 वाजले, तर मग त्या इच्छूची मला खूप अंगार होय, पण इच्छू उतरला नाही. अनेकाची समजायची, मी अनेक माणसं होतो. ते बाई आली, काहून का बापू म्हणजे लढते का काकू? म्हणलं, माझ्या गती आहे म्हणलं, जीवनामध्ये मी अशा गती पाहिल्याच नाही म्हणलं. हा इच्छू डसला असं म्हणलं आणि त्याला उतरवला नाही म्हणलं, त्याला चढवला. अशी अंगार होय, खूप दिवसभर लढू लढू हैराण झालो. तेव्हा त्या बाईनं आपले पांढरा टाकला आणि शांत झालो. तेव्हा मला समाधान मिळालं का खरोखरच हे बाई आली माझ्यापर्यंत आणि माझ्या दुःखाचं निवारण झालं. आणि अनेक म्हणजे असताना गोष्ट आणि मार्गामध्ये जेव्हा पत्नीसाठी मी मार्गात आलो, म्हणजे माझं लग्न झालं, माझी पत्नी आली, दोघांचं संसार ठीक झाला. वर्ष 2 वर्ष झाले, माझ्या कुटुंबात भूतबाधेचा त्रास होऊ लागला. भूतबाधा असा होता का चार चार वैद्यांना माझ्या पत्नीला भूत बाधा लावलं. मेलेले लोक लावले, ते भूत आलं असं सांगायचं का काही विचारायचं कामच नाही. कारण माझं अंगण जे घर आहे ते घर लोक एवढे मावत नव्हते. असं करता करता माझे दिवस बरेचसे निघून गेले. वैद्यवाण्यानं लुटून खाल्लं, डॉक्टर उपचार केले, म्हणजे डॉक्टर उपचार केले तरी आणि शेवट खूप पस्तावात पडलो, आता आपण काय करायचं जीवनामध्ये? कारण वैद्याने दारू पिऊन भूत काढतो म्हणे, पैसे घ्यायचे, पण ते भूत जात नव्हतं. 2-3 दिवस आराम मिळत होता आणि आणखी अमावस्या पौर्णिमा आली तर त्याच पद्धतीचं होतं. असे करता करता वर्ष 2 वर्ष 5 वर्ष निघून गेले. वैद्यवाण्यानं लुटून खाल्ला आणि समाधान मिळालं नाही. आता विचार केला आपण, वैद्यवाणी आपल्याला जगू देत नाही, कारण आपल्या मागे वैद लागला आहे. आता काय करायचं असं जीवनामध्ये माझ्यावर प्रश्न आला. आणि एक उमरेडला गेलो आणि एक किर्याची सायकल काढली. सायकल काढली आणि गल्लोगल्ली घुमलो. गल्लोगल्ली घुमल्यानंतर काय झालं, मला खूप ताण लागली. आणि श्रीमान्य गोपाळरावजी चौधरी उमरेडे राहतात, शांती भाऊ लागतात, सरकारी दवाखान्यापाशी राहतात. मग ते सोनू मार्गात आला. भाऊ म्हणजे, आज तुझा एवढा असा काऊन आहे? भाऊ म्हणलं, घरी पत्नीच्या अंगात भूत सैतान येते, घरी समाधान मिळत नाही, डॉक्टर उपचार केले पण समाधान मिळत नाही, वैद्यवाण्यानं लुटून खाल्लं, प्रत्येक देवाला एक एक अगरबत्ती लावली, समाधान होत नाही, आता काय करायचं? भाऊ म्हणते, शांत राह, तुझी काय अडचण आहे ते मला सांग. कारण भाऊनं मला एक प्रश्न विचारला. भाऊ म्हणते, हा परमात्म्याचा मार्ग आहे म्हणते, हा मार्गात भूतबाधा नष्ट होते म्हणते. आमच्या भाऊनी मला हॅलो, आमच्या भाऊला बाबाविषयी मला मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून मी विचार केला का माझ्याकडे खूप टोपलीभर देव आहे आणि तू सांगत्या मार्गात यायचं असल तर तुला सगळं देवाचं विसर्जन करावं लागल. तर मी म्हणलं, भाऊ, विसर्जन कसा करू? टोपलीभर देव आहे, त्या पत्नीला जागावर बसवायचं असेल तर एकच उपाय आहे म्हणतो. कशाचा? सगळे घरचे देव विसर्जन करावं लागते. आपण म्हणतो देवाची पूजा करतो, सकाळ संध्याकाळ अगरबत्ती लावतो. आपण हा परमात्म्याचा मार्ग आहे म्हणते, तुला पटल तर हो म्हण, नाही तर काही जबरदस्ती नाही म्हणते. मी विचार केला, त्यांच्याकडे 2 तास बसलो आणि आपली अवदशा, माझ्या घरची अवदशा जे परिस्थिती होती ती मी विचार केला आणि त्या विचारातून सांगितलं. भाऊ म्हणला, काही हरकत नाही, तुला मला सांगितलं, मला आवडलं, पण आता म्हणलं की हा परमात्मेचा मार्ग घेतो म्हणून. तर ठीक आहे म्हणते, तू घरी जा म्हणते आणि हातपाय धुवून एक बाबा हनुमानजीच्या नावाने एक अगरबत्ती लावली. म्हणलं ठीक आहे. जेव्हा मी माझी पत्नी स्वयंपाक करत नव्हती आणि भूतबाधेमुळे ते पूर्ण गिलंग होऊन गेली होती. त्यानंतर मी उमरेडहून रात्रीचे 10 ते 10:30, 11 वाजले तर मला जायले. जेव्हा मी उमरेडवरून हिवराईला गेलो, घरी माझी पत्नी मला स्वयंपाक करत दिसून मला आश्चर्य वाटलं का दररोज स्वयंपाक करत नव्हती बा आणि आज स्वयंपाक करत काय? हो, मी इकडे बाबाच्या सेवकाला मी शब्द दिला, भाऊ म्हणलं, मी ह्या मार्गामध्ये येतो आणि सगळ्या देवाले विसर्जन करायला तयार आहो म्हणलं. तेव्हापासून माझ्या कुटुंबातले दुःख पूर्ण नाहीसे झाले. कधी तर मी ना भूत पाहिलंच नाही, पण आज मी बऱ्याच ठिकाणी पाहता मार्गातही राहून भूत येतात, कारण नियम चुकते. पण मी शब्दामध्ये मी 2.5 महिने राहिलो आणि हिवराई परिसरामध्ये एकही सेवक नसल्यामुळे हा मार्गाचा अवलंब मला कळत नव्हता. एक अगरबत्ती लावली, बाबा हनुमानजीचं नाव घेतलं, बाकी काहीच नाही घेतलं म्हणून. एक अगरबत्ती कोण्याही धंद्यात लावले, 2.5-3.5 महिने मी एक अगरबत्ती लावली तरी मला कोणताच त्रास झाला नाही. किती बाबाची कृपा महान आहे. बाबांनी शब्दामध्ये दुःख दूर केले.
आज आपण मार्गातून सुखी होतो आणि काही दिवसानंतर आणखी दुःखाच्या पात्र निर्माण होतात. कुठं काऊन होतात? त्याचे तत्व शब्द नियम आहे, तो तसा तो तत्व शब्द नियमानं वागत नाही म्हणून दुःख येतात. म्हणून बाबांनी म्हटलं आहे, माझा सेवक गरीब राहणार नाही, कधी दुःखी राहणार नाही. आणि जर दुःखी राहत असेल तर तो आपल्या कर्मानं कुठेतरी चुकत आहे, म्हणून तो दुःखी आहे. म्हणून बाबांनी म्हटलं, चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम तुम्ही बी कठोरपणे पालन करा, मी बी करतो आणि आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.